dombivli त कार चालकाने केलेल्या बेदम मारहाणीमुळे मानसिक तणावात गेलेल्या रिक्षा चालकाने गळफास घेत आत्महत्या केली आहे. मोठा गाव परिसरात रिक्षा आणि कार चालकाची धडक झाली. त्यानंतर akash mhatre या कार चालकाने 70 वर्षीय रिक्षा चालक munjaji shelkeंना डांबून बेदम मारहाण केली. 2 लाखांच्या नुकसान भरपाईची मागणीही केली. रात्री 3 वाजता त्यांची सुटका झाल्यावर शेळकेंनी गळफास घेत आत्महत्या केली असा आरोप नातेवाईकांनी केलाय. dombivli तील विष्णुनगर पोलीस स्थानकावर रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी गर्दी केली. आकाश म्हात्रेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा मृताच्या नातेवाईकांनी दिल्यावर आकाश म्हात्रेवर गुन्हा दाखल करण्यात आला.
फुलेनगरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे ते नातेवाईक आहेत, ते रात्री रिक्षा चालवत असताना अचानक त्यांचं काहीतरी फोर व्हीलरला धक्का लागला रिक्षाचा आणि त्याचा राग मनात धरून संबंधित जो गुन्हेगार आहे त्यांनी त्यांना त्यांची रिक्षा जप्त केली. त्यांना त्यांच्या बंगल्यावरती ती रिक्षा ठेवून त्यांना तिथं कस्टडीत ठेवलं, त्यांच्या डांबून ठेवलं. त्यांना मानसिक शारीरिक त्रास त्यांनी दिला. त्या त्रासाला वैतागून शेवटी ते पहाटे काहीतरी घरी 3 वाजता आले आणि कोणाला काही न बोलता आणि काही गोष्टी थोडक्यात सांगून त्यांनी आतमध्ये घरामध्ये जाऊन स्वतःच्या जीविताचं म्हणजे जे गळफास लावून आत्महत्या केलेली आहे.
रिक्षामुळं 10,000 रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना 10,000 रुपये मागितले. त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेंनी munjaji shelke यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून munjaji shelke यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असं तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू करत आहोत.